माझी साथ सोडली त्यांच्याशी मला काही देणे घेणे नाही, अफवांवर विश्वास ठेवू नका, अजित पवारांनी वाघेरेंना फटकारले. माझी साथ सोडली त्यांच्याशी मला काही देणे घेणे नाही, त्यामुळे खोटा नाटा प्रचार आणि अफवांवर विश्वास ठेवू नका, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मावळ मतदारसंघातील उमेदवार संजोग वाघेरे यांना चांगलेच फटकारले. मागील निवडणुकीत श्रीरंग बारणे आणि आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो असलो तरी आता राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आता माझा 100% पाठिंबा बारणे यांनाच असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या शेजारील मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर शिवसेना नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, आमदार अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, उमा खापरे, भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, भाऊसाहेब आडागळे आदी पदाधिकारी आणि माजी नगरसेवक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.